मित्रांनो, पुणे शहर आज झपाट्यानं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळून येत आहे. त्याच पद्धतीनं पुण्यातली लोकसंख्या सुद्धा भरमसाठ वाढलेली आपल्याला पाहायला मिळून येते. आपण मागील 10-15 वर्षाची तुलना आज जर पुण्याशी केली तर फार मोठा बदल आपल्याला या ठिकाणी झालेला पाहायला मिळून येतोय. पुण्याचा चेहरा मोहराच बदलून गेलाय. बांधवांनो, पुण्यातल्या पेठांचा जर विचार आपण केला तर झोपडपट्टीत ज्या पद्धतीने गल्लीबोळातले रस्ते असतात ना, तसे पेठातले रस्ते झालेले आहेत. पाऊल वाटा कुठं शिल्लक राहिलेले नाहीत, फुटपाथ शिल्लक राहिलेले नाहीत. एवढे प्रचंड गर्दी आज पुण्यामध्ये पाहायला मिळून येते. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. पुणे हे सांस्कृतिक शहर आहे. पुणे हे IT hub आहे आणि आज पुणे हे मेट्रो हब सुद्धा झालेलं आहे. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या विचारपीठावरती जर तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तर अविनाश मोहिते ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं, मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं ही विनंती या माध्यमातून आपणा सर्वांना मी करतो. बांधवांनो, माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी ही विनंती या माध्यमातून करतो. मित्रांनो, विषय पुण्याचा निघालाय, चर्चा तर झालीच पाहिजे. आपण 10-15 वर्ष पाठीमागं जर पुण्याचा विचार केला तर पुणे एकदम सुटसुटीत पुणे होतं. बऱ्यापैकी पुण्यातली वर्दळ कमी होते. पण आज त्या पुण्याचा आणि या पुण्याचा संबंध जोडण्याचा जर आज प्रयत्न केला तर तुमच्या लक्षात येईल की पुण्याने कशा पद्धतीने कात बदलली आहे. पुण्यातले रस्ते आज प्रचंड गर्दीने भरून गेले. त्यावेळी पुण्यातले बऱ्यापैकी रस्ते ओस असायचे. मागल्या 10-15 वर्षाचा जर आपण विचार केला मित्रांनो, तर आजूबाजूची जी पुणे शहराची खेडेगावं आहेत ना, त्या खेडेगावांचा रस्ता संध्याकाळचे 7-8 वाजले की ओस पडायचे. आज त्याच रस्त्यांवरती रात्रीच्या 1-2 वाजता सुद्धा प्रचंड गर्दी असते. आजही 12-12 वाजेपर्यंत रस्त्यावरचे सिग्नल चालू असतात. मग एवढी लोकसंख्या पुणे शहरात येते कुठून? आज पुण्याची बकाल अवस्था करण्यासाठी कारणीभूत कोण आहे याचा सुद्धा विचार आपल्याला करावा लागेल. बांधवांनो, अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी या पुणे शहरात येत असतात. फार मोठी मोठी कॉलेज या पुणे शहरामध्ये आहेत. त्याच पद्धतीनं अनेक व्यवसाय थाटण्यासाठी खेडेगावातून लोक पुणे शहरात येत असतात. त्याच धर्तीवरती अनेक MIDC, Hinjawadi सारखे IT hub या पुणे शहरात आहे, म्हणून उच्च शिक्षित मुलं सुद्धा या पुण्यामध्ये येत असतात. मग त्यांचा राहण्याचा प्रश्न हा पहिला सुटत नव्हता. परंतु आता पुणे शेजारच्या खेडेगावामध्ये प्रचंड संख्येनं बांधकामं झालेली आहेत. मग त्यात अधिकृत आहेत, अनधिकृत आहेत आणि हे स्थानिक लोकांची बांधकामं आहेत. 2 गुंठ्यामध्ये, 3 गुंठ्यामध्ये, 4 गुंठ्यामध्ये त्यांनी मोठमोठ्या 4 मजली, 5 मजली स्कीमा बांधून ठेवलेल्या आहेत. मग ते कुठल्या तरी नगरसेवकाच्या आहेत, त्याच्या भावांचे आहेत, त्याच्या बहिणींचे आहेत, त्याच्या मावशींचे आहेत, त्याच्या मावस भावांचे आहेत किंवा त्याच्या जवळच्या पैपाहुण्यांचे आहेत. मग हे आता गेली 2-4 वर्षांपासून खरेदी खतं सुद्धा बंद झालेले आहेत. माल विकला जात नाही, फ्लॅट विकले जात नाहीत. मग काय करायचं? बँकेचं लोन कसं चुकवायचं, फेडायचं? त्याच्यासाठी बांधवांनो आता काय केलं जातंय, एक नवीन स्टाईल आली की घरं भाड्याने दिले जातात, फ्लॅट भाड्याने दिले जातात. मग बाहेर गावावरून येणाऱ्या, बाहेर राज्यातून येणाऱ्या लोकांना राहण्यासाठी ही आयती घरं उपलब्ध होतात आहे. प्रश्न मित्रांनो तिथं आपला सुटत नाही. आपला प्रश्न असा या ठिकाणी अनुत्तरित राहतोय की बाहेर राज्यातून येणारे लोंढे, बाहेर खेडेगावातून येणारी प्रचंड लोकसंख्या या पुण्या शहरात वास्तव्यात आहे आणि यांचा उद्योग काय आहे तर गल्ली बोळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फुटपाथ एकदम जाम केले जात आहेत. रस्त्यावरती आठवडे बाजार भरले जात आहेत. अनधिकृत पथारीवाले सर्रास राजरोसपणे रस्त्याच्या कडेला आपले व्यवसाय थाटून आहेत. कोणच ही लोक? आणि याच्याकडे महानगरपालिका, अतिक्रमण विभाग, बांधकाम विभाग का डोळे झाक करतोय? अहो, हे जे रस्ते बांधले गेले हे पुणेकरांच्या टॅक्स रूपी पैशातून बांधले गेले. हजारो कोटींचा खर्च त्याच्यावरती केला जातोय. रस्त्याच्या कडेला पथारीचे व्यवसाय टाकून बसणारे हे लोक कोण आहेत? का होत नाही ह्यांच्यावर कारवाई? अहो, असंख्य लोक ही बाहेर गावातून आलेली आहेत, खेडोपाड्यातून आलेली आहेत आणि विविध राज्यातून आलेली आहेत आणि ते लोक रस्त्यावरती राजरोसपणे आज व्यवसाय करतात आहेत. कुणाची भाजीची दुकान आहेत, कुणाची फळाची दुकान आहेत, कुणाची कपड्याची दुकान आहेत, कुणाची मसाल्याचे पदार्थ विकतात आहे, कोण पावभाजी विकतंय, कोण पानपुरी विकतंय, तर कोण वडापाव विकतंय. असंख्य लोक या पुणे शहरामध्ये आणि आजूबाजूच्या जाणाऱ्या रस्त्यांवरती, जोड रस्त्यांवरती सर्रास बसलेले आहेत. यांच्याकडून महानगरपालिकेचेच अधिकारी काही हप्ता वसुली करतात आहेत आणि त्यांच्या छत्रछायेखालीच असे धंदे फोफावतात आहेत. तुम्हाला धंदाच करायचा आहे ना, तर तुम्ही एखादा दुकान महानगरपालिकेचं भाड्याने घेतलं पाहिजे. तुम्ही गावखेड्यातली पेठांमधली दुकानं भाड्याने घेतली पाहिजे आणि राजरोसपणे धंदे केले पाहिजे. पण रस्त्यावरती तुम्ही दुकानं थाटून महानगरपालिकेच्या बांधलेल्या आयत्या रस्त्यावरती, म्हणजे सिमेंटच्या रस्त्यांवरती, डांबरीच्या रस्त्यांवरती तुम्ही येणाऱ्या जाणाऱ्यास अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीने तुमची दुकानं थाटून बसलेलं आहे. वर्दळीला त्याच्यामुळं अडचण निर्माण होते. असंख्य लोक त्या रस्त्यावरून रोज ये जा करत असतात. पण या रस्त्यावरती बसलेल्या या पथारीवाल्यांमुळं, या भाजीपाल्याच्या व्यवसायांमुळं, या आठवडी बाजार करणाऱ्या ह्या लोकांमुळं त्या ठिकाणच्या रहदारीस अडचण निर्माण होते. त्या रस्त्यांवरून येत जा कोण करतंय? त्या रस्त्यावर त्या पुढच्या दिशेत असणारे असंख्य गावांना अडचण होतीये. त्या रस्त्यांवरून जाणारे म्हाताऱ्या वृद्ध लोकांना त्या ठिकाणी अडचण होतीये. त्या ठिकाणच्या येणाऱ्या जाणाऱ्या शाळकरी मुलांना अडचण होतीये. त्या ठिकाणावरून हॉस्पिटलला ॲम्ब्युलन्स असतील, कुठल्या गाड्या असतील, अग्निशामक दलाच्या असतील, त्यांना अडचण होतीये. त्या रस्त्यावर असणाऱ्या आजूबाजूच्या गावांना प्रचंड मानसिक त्रास होतोय. तरी सुद्धा या रस्त्यावर बसणारे सुधरत नाही. त्यांना काय पडलंय? कुणाला त्रास होतोय, कुणाच्या गाड्या अडकून पडतात, कुणाचं काय होतंय, त्यांना काही देणं घेणं नाही. त्यांना काय आहे, फक्त रस्त्यावरती दुकानं थाटायची आणि आपला खिसा कसा भरल, आपल्या तुंबड्या कशा भरतील, आपल्या पोटा पाण्याचा प्रश्न कसा मार्गी लागल, याचाच त्यांना विचार पडलेला आहे. प्रचंड वर्दळ रस्त्यावरती होते, ट्रॅफिक एकदम जाम होतोय. आणि ट्रॅफिकचे पोलीस तुम्ही बघितले ना, कुठेही रस्त्यावर तुम्हाला थांबलेले दिसून येणार नाहीत. पोलीस कुठं थांबतात आहे? कुठंतरी चिरीमिरी घेण्याच्या नादात आजूबाजूला साईडला कुठंतरी लपून बसतात, चोरांसारखे उभे राहतात. मग कुठंतरी डबल सीट आला, टिबल सीट आला, कोण काय रॉंग दिशेने आला की लगेच त्याला अडवायचा. पण रस्त्यावरती ट्रॅफिक जाम झालंय, ते ट्रॅफिक सोडवण्याचा प्रयत्न पोलीस करतात का? तर बिलकुल नाही. ते कुठंतरी सिग्नलला थांबतच नाहीत. पोलीस कधीच सिग्नलला थांबलेलं तुम्हाला पाहायला मिळणार नाही. ते आजूबाजूला कुठंतरी पाकिटमारी करत असताना तुम्हाला नेहमी पाहायला मिळून येतील. आणि मग कुठंतरी नंबर प्लेटचा फोटो काढायचा, डबल शीटचा फोटो काढायचा, लहान मुलं शाळेतून चालले असेल की त्यांचा फोटो काढायचा, त्यांना अडवायचं, हा त्यांच्यावर तर दंड आकारायचा. हे असले धंदे सध्याचे ट्रॅफिक पोलीस करतात आहे, हे वाहतूकवाले वाहतुकीचे पोलीस करतात आहेत. वाहतुकीचा प्रश्न सोडवण्याचा बिलकुलही प्रयत्न करत नाहीत, असा सरळ सरळ आरोप आहे. मित्रांनो, सिंहगड रोडचा आपण आज सध्या विचार जर केला तर सिंहगड रोडला रस्त्याचं काम सुरू आहे, पुलाचं काम सुरू आहे. सिंहगडला पॅरलल रस्ता म्हणून त्या ठिकाणी फन टाईमचा तो निलायम ब्रिजला जोडणारा रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. जवळजवळ 80 ते 90 कोटी त्या रस्त्यासाठी खर्च केला नाही. आणि त्या रस्त्याची आज परिस्थिती काय आहे? तिकडे काम सुरू असल्यामुळं प्रचंड ताण त्या रस्त्यावरती आलेला आहे. 2 ते 3-3 किलोमीटरच्या रांगा त्या रस्त्यावरती सध्या गाड्यांच्या लागलेल्या असतात. ट्रॅफिकचा एवढा मोठा प्रश्न निर्माण झाला आणि त्याला पॅरलल म्हणून तो निलायम टॉकी ते फनटाईमचा रस्ता आहे, तर त्या रस्त्यावरती असंख्य लोक पथारीवाले, भाजीपाला विकणारे आणि आठवडे बाजारावाले लोकांनी दाटी करून ठेवलेली आहे. गणपती आले की गणपतीचे स्टॉल तिथंच लावायचे, नवरात्र आले की ते स्टॉल तिथंच लावायचे, दिवाळी आले की फटाकड्यांचे स्टॉल रस्त्यावरच लावायचे. चाललंय काय? मनमानी पद्धतीने कारभार करायचा, कारण यांना कुणीही विचारत नाही.
आणि स्थानिक लोक त्याच्यावर आवाज उठवत नाहीत. सगळ्यांची गळचेपी भूमिका आहे. नगरसेवक मूग गिळून गप्प आहे, बोलायलाच तयार नाहीत. त्यांना वाटतं यांच्याविषयी आवाज उठवला की हे लोक आपल्याला मत देणार नाहीत. बरं, हे लोक कोण आहेत? सर्रास झोपडपट्टीमध्ये राहणारी ही लोक आहेत. हे बाहेर गावावरून आलेली लोक आहेत. यांना कुठेतरी राहण्याचा प्रश्न यांचा सुटतो आणि मग अशा पद्धतीने धंदा करतात. पुरुष कामाला जातात, बायका भाज्या विकत बसतात. करा ना तुम्ही ह्या धंदा, काम धंदा अवश्य करावा. चोऱ्या तर कोण करत नाही, त्याला पण आमचा विरोध नाही. पण महानगरपालिकेने अशा लोकांना वेगळी जागा द्यावी जी रहदारीस अडथळा ठरणार नाही, त्यांना कसली अडचण येणार नाही. लोकांना येण्यासाठी रस्ते मोकळे करून दिले पाहिजे. रस्त्याचे जे श्वास गुदमरलेत ते सध्या मोकळे केले पाहिजे. रस्ता कशासाठी केलाय? दळणवळणाचा मार्ग म्हणून रस्ता केलेला आहे, ना की तो तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी रस्ता आहे. प्रत्येक रस्त्याचं ती परिस्थिती आहे. तुम्ही जर कोंढवा साईडला गेला तर तीच परिस्थिती आहे. तुम्ही कात्रजवरून जर कोंढव्याला गेला तीच परिस्थिती आहे. तुम्ही धायरीमध्ये गेला तीच परिस्थिती आहे. तुम्ही नाऱ्यामध्ये जावा तीच परिस्थिती आहे. वडगावमध्ये मग जावा तुम्ही तीच परिस्थिती आहे. वारजामध्ये जावा तुम्ही तीच परिस्थिती आहे. काय चाललंय पुण्यात? म्हणजे एकदम जाम करून टाकलंय पुणे. वर्दळीसाठी जायासाठी रस्ता ठेवलेले नाहीत. प्रचंड लोकसंख्या गणपतीमध्ये पुण्या शहरामध्ये आली होती. फुटपाथ माणसाला चालायला फुटपाथ शिल्लक नाहीत. सायकलचे ट्रॅक तर मोकार करून ठेवले, हजारो कोटींचा खर्च केला. कुठल्या सायकली ट्रॅकवर एक तरी सायकल पाहायला मिळते का कधी ट्रॅकवर चाललेली? कशासाठी आणि का करताय हा अवाढव्य खर्च? कुणाच्या खिशातून होतोय, कुणाच्या पैशातून होतोय? या महानगरपालिकेत बसलेल्या आयुक्तांना आणि त्यांना नगरसेवकांना खऱ्या अर्थानं या पुण्यातल्या जनतेने प्रश्न विचारायला पाहिजेत. या पुण्याला खऱ्या अर्थानं बकाल अवस्था निर्माण करण्यासाठी किंवा बकाल अवस्था प्रदान करण्यासाठी खरा वाटा या महानगर पालिकेच्या आयुक्तांचा, अधिकाऱ्यांचा आणि ह्या नगरसेवकांचा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे सर्व पुणेकरांना की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना कळू द्या अरे काय अवस्था करून ठेवली आमच्या पुण्याची, कुठे नेऊन ठेवलंय पुणे आमचं. एकेकाळचं समृद्ध असणारं पुणे, सुसज्ज असणारं पुणे, हेवा वाटणारं पुणे आज बकाल अवस्था करून ठेवली. बकाल अवस्था या पुण्याची. जिकडं पाहावं तिकडं गर्दीच गर्दीच गर्दीच, बाहेर पडावं का नको असं वाटतंय. टू व्हीलरचं पुणे अक्षरशः झालंय. आणि पुणेकरांना अशा गाड्या चालवावत कसलंही ज्ञान नाही. इकडून तिकडं सुळसुळाट सापासारखे नुसते हे गाड्या पाहिजे त्या मनपती पद्धतीने चालवतात. कुणीही सिग्नल पाळत नाही, कुणीही नियम पाळत नाही.
म्हणून विनंती आहे पोलिसांना सुद्धा, वाहतुकीच्या पोलिसांना, की बाबा नियम कडक करा, पण नियमाचं योग्य पालन केलं पाहिजे आणि ते प्रत्येकाचं कर्तव्य आहे. पण त्यांना जे कर्तव्य पाळत नाही तर त्यांना अवश्य दंड करा, पण चोरांसारखं पाकिट मारू नका, नको त्याला गरीबाला त्रास देत जाऊ नका. हे पहिल्यांदा या रस्त्यावर बसणारे, फुटपाथवर बसणारे, हे अनधिकृत व्यवसायवाले, व्यवसाय करणारे हे पथारीवाले पहिले हटवा. यांच्या हातगाड्या चायनीजच्या असतील, वडापावच्या असतील, पाणीपुरीच्या, पावभाजीच्या पहिले हटवा. कुठल्याही नगरसेवकाचं ऐकू नका, कुठल्याही आमदाराचं ऐकू नका, कारण हे कुठल्या तरी आमदाराच्या पाया पडायला जातात, कुठल्या तरी नगरसेवकाच्या पाया पडायला जातात, मग हे आमदार नगरसेवक त्या अतिक्रमणवाल्यांना फोन करतात, त्या क्षेत्रीय कार्यालयातला कोणतरी अधिकारी असतो त्याला फोन करतात, बसू द्या की काय अडचण आहे तुमचे, हे आंदोलन करतात हे पथारीवाले आणि हे गाड्यांवाले. राजरोसपणे धंदा करा ना, एखादा गाळा घ्या, कुठतरी स्वतःच्या ह्याचं भाडं भरून दुकान घ्या, करा की, कुणी अडवलंय तुम्हाला? पण जो तो उठतोय आणि रस्त्यावर बसतोय, रस्ता काय ह्यांच्या बापाचा झालाय का काही समजत नाही. हा, कोण आहेत ही लोक, कोण आहेत ही अनधिकृत लोक जे रस्त्यावरती धंदे करतात? यांना आळा बसलाच पाहिजे अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. व्हिडिओ आवडला असेल, पटला असेल तर लाईक करा, शेअर करा, मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करा ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.